हा, भावना मग आमले थोडं करू द्या आमले बी मनपासून बर का. तुम्ही फसेले तुम्ही आठे निघी राहणार.
हा.
या या आपले भाऊ आहे तिकडे
नाही, त्याने नाही नाही
बरोबर.
जाता नेहमी, त्यांचा फार तिकडे आदर सत्कार आहे, तिकडे लोक मानणारे शेतकरी माणसं त्यांना.
हा हा बरोबर.
तर त्यांनी एकतीस हजार केले, मी एकावन्न सांगितले.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आता बघू फक्त तुम्हाला का बोलवलंय का हे माणसाचं म्हणजे घेणार म्हणजे एकदम
बरोबर.
बैलांकडे शूटिंग मारा जरा.
आवड आहे. हा,
बरोबर बरोबर.
बैल बी मोर आहे ना,
हे बैल दोघं बी एकदम कलतात आहे, सात
जोडी पण एक नंबर आहे ना, मोठ्या मापाची
बैल बी मोर आहे दोघं बैल.
बघा बैल
खतरनाक जोडी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी. जोडी म्हणजे जोडी
वडे बैल वडे वडे बैल पुढे
एक नंबर जोडी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपण. मोठ्या मापाची जोडी, सुंदर अशी गॅरंटी असली जोडी मित्रांनो.
या इकडे या.
काय बदला म्हणता का सेठ रे?
हा बदलाय बदलाय.
बदला करताय का? बरोबर
हे त्यांचे पाहुणे,
बरोबर.
हे गोरे घ्यायचे.
नाव सांगा तुमचं. नाना भाऊ.
नाव काय आपलं?
नाना दयाराम शेवरे.
नाना दयाराम शेवरे.
शेवरे, गाव वडाळे वडाळा.
बरोबर बरोबर. वडाळे उधरलेले बैल.
गाव वडाळा वडाळी, गाव जवळचे आहे आपलं.
बरोबर. हा हा
आणि त्यांना मनापासून पहिलं जायचे, फक्त त्यांनी जवळ यावा बैल घेऊन, त्यांनी मनापासून घ्या बैल त्यांनी.
बरोबर.
चला बोला दादा, नाकी जाऊ द्या, काही बोला मग फायदा नाहीये.
काय बोलणार त्या?
सामना दादा त्यात बोलतील.
या बोलतील म्हणजे तुमले मनपासून लिहा आहेत, माले मनपासून द्या आहेत.
आपले वीस लोक
या इकडे या, या इकडे या.
हा ना ना एकतीस सांगा, एकतीस.
हा चला, मी एकावन्न हजार रुपये सांगा दादा. चला बोलायचं फक्त नोट जर काही नोट जर ऐकिया फक्त तुम्ही तुम्ही नोट आहे, नोट जर काही नोट जर काही तर तिकडे नोट तुम्हाला यावर होणार छे.
का हो नाना भाऊ, इज्जत घालू नका. हा मग देखा तुम्ही विचार
फक्त तुमले मनपासून लिहा.
ते जाऊ दे, नशीब न काय कसं आहे तर त्यानं नाही काही त्यानं काय जे
चला अण्णा, चला इकडे या, ते जाऊ दे, ऐसा काही होत नाही
नशीब ना खेळ असं.
मग मग
अहो नोट लिसन तुमले नोट लेवाले म्हणून आपल्या जवळ माहित म्हणीसन.
असं थोडी राहत
हा
अरे काय लावून
आहे काका.
काय हो
करा अंकुश व्यवहार करा.
एक बत्तीस मोठो का?
एक कप सुद्धा एवढी नाकूत मसाला आ तू एवढी द्या थोडी बिंदास दे द्या.
बत्तीस आणि ते ते पस्तीस
हो उधर एक नाकी हो रे, चलो तुम जान दो ना यार, काय को कुछ नहीं अम्मा थे मंग रे ना
असं आहे का?
किडा पाडो लावला ना या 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 गोरा
डायरेक्ट चलो हो, तुम या गोरा है.
दादा बैल बी दे ना, बैल बी दे ना.
तुम्ही दीड लाख रुपया काढशात ना हो. आता काही बोल नको.
नाही चाळीस करारा नाही.
या तेच ना मर्जी झाले काय तीस तीस हजार रुपये, तीस तीस हा तीस तीस हजार रुपये बस आता काही बोल
अरे नाही हो, काय मत नाही हो तेहतीस आणि पस्तीस वर नाही हो.
हा हा ठोकर भाऊ
साडे भट्टर एक सुती जोरे ना बिरायची बात आहे ना. ते एकावन्न हजार रुपये तुमले सांगितले, तुम्ही फक्त जवळ या, तुम्ही हिशोब हा गाडीमा भरता ना ना गाडीमा भरा नाही तुमले असं का?
गाडीवर भरा. हा हा अरे नाही होत रे दादा.
बर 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 ठीक आहे ठीक आहे. या इकडे या, पुढे या. हा चला या दादा, सोनू चला इकडे या, इकडे या दादा, इकडे या. हा चला बोला बरं.
करा हो ल्याव करा मोडा काटू.
इकडे इकडे असा हात ठेवा, असा हात ठेवा.
मारा मारा ताप.
तर बस तर म्हणजे
अरे त्यांना नाही कळत रे ते.
नाही ना, मग काय फायदा राहणार तो नाही ना मग.
पस्तीस हजार रुपये
अरे अरे काय पस्तीस हजार म्हणून राहणार त्या.
मारा मारा ताप मारा.
बोला
अरे जाऊ दे रे.
मारा मारा.
बैल आहे ना म्हणा.
दादा पैसा रोख घेतला.
पण बैला चांगला आहे तो.
एक लाख एकसष्ट हजार, एक लाख एकसष्ट हजार. हे फक्त आता त्यांना मनापासून दिलेले आहे आपण. माझं काय आहे, नोटा येतो का नुकसान येतो ते नाही बघायचं आता.
बरोबर, फक्त सौदे करायचे.
फक्त आज करून घ्यायचंय. व्यवहार सौदा करायचे, एक पण सौदा सोडायचा आणि फक्त आता वीस बैल विकले आपण, आतापर्यंत वीस बैल विकले.
वीस बैल विकले आपण.
बरोबर
आता हे त्यांचे वासरे घेऊन फक्त पस्तीस हजार रुपये घेतलेले आपण रोख पैसे म्हणून.
बरोबर.
हे दोघं वासरे म्हणून.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय ऑफर आहे बैलांची?
यांना पण
सांगा ते दीड लाख रुपये हो.
सांगायला दीड लाख रुपये आहेत.
सांगायला त्यांना ते दीड लाख रुपये
बरोबर. कितीपर्यंत मागितले गेले बाजारात हे?
पंच्याऐंशीला मागू राहिले. हे आपले जोडीदार यांना द्यायचे.
पंच्याऐंशीला मागू राहिले.
तुमचं नाव सांगा.
बरोबर. नाव काय आपलं?
साहेबराव नथू लहाने.
नाव काय आहे?
साहेबराव नथू लहाने.
साहेबराव नत्तुलाल. कुठले आपण राहणार?
लहाने, मनमाड जवळ बेलगाव.
लहान
मनमाडचे आहेत काय?
मनमाडचे.
बरोबर. कितीला मागता शेठ मग आता हे?
त्यांना जाऊ द्या, पंच्याऐंशी हजारला त्यांना द्यायचे. त्यांचे आपल्याकडे साठ बाकी आहे, बाकीचे वरचे पैसे मिळतील.
द्यायचे त्यांना. बरोबर बरोबर आहे.
ते आपल्या नावावर आलेले आहे तर देऊन टाकू बा असं गॅरंटी आहे.
बरोबर. गॅरंटीचे बैल आहे का शेठ पण? फुल गॅरंटी एकदम.
मग आता ते माणसं जवळचे माणसं आहे ना,
गॅरंटीचे देऊ आपण त्यांना. बरोबर मित्रांनो, गॅरंटीचे बैल आहे मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी जोड पण चांगली आहे, गॅरंटीची जोड आहे मित्रांनो, एक नंबर आहे.
जोड चांगली, दहा वर्ष पाहायचं काम नाही.
बरोबर. आता कामाचे दिवस शेड, जोड पण चांगली आहे गॅरंटीची.
हा, नाही नाही, घरच्या ठिकाणी त्यांना चांगलं देऊ आपण.
बरोबर बरोबर.
त्यांचे आपले संपर्क आहे, त्यांचे आपले संपर्क आहे.
या ठिकाणी आता येते मित्रांनो मनमाडाचे शेतकरी ते.
गावचे ते मनमाड जवळचे, पण त्यांचे आपल्याकडे बाकी आहे सहा महिन्यापासून.
बरोबर बरोबर.
आता ते जोडी घ्यायचे म्हणते, म्हटलं देऊन टाकू.
देऊन टाकू आपण त्यांना. बरोबर.
हा, नावावर आलं तर देऊन टाकू.
आले नावावर आले तर देऊन टाकू आपण त्यांना. बरोबर
सांगायचे त्यांनी एक पाच आहे, पंच्याऐंशी हजारला मागते तेवढ्याला देऊन टाकू.
बरोबर. देऊन टाकायचे आपल्याला. बरोबर. दाताला कशी शेड आहे मग?
चार चार
चार चार सहा सहा दाते मित्रांनो. जोडी पण चांगली. साठ हजार रुपये त्यांचे बाकी होते. आता वरती पंचवीस हजार रुपये पंच्याऐंशी हजारला व्यवहार केलेला आहे आपण.
हा,
बरोबर.
त्यांचा जे हिशोब असेल आपण हिशोब करून घेऊन टाकू.
देऊन टाकू वरचे.
व्यवहार झालेला आहे आणि त्यांनाच द्यायचे.
बरोबर.
दहा वर्ष पाहायचं काम नाही, वस्तू चांगली आहे.
त्यांना ते. बरोबर
कधी बी दहा हजार नफा भेटेल.
बरोबर.